विवाह एक घातपाताचं जाळं. एकीकडे वैष्णवी हगवणे प्रेमविवाह केला, छळ सहन झाला नाही, स्वतःच्या अस्तित्वाला संपवून टाकलं. दुसरीकडे राजा रघुवंशी प्रेम नव्हतं म्हणून पत्नीने त्याचा घात केला. एक आत्महत्या, एक हत्या. पण दोन्हीच्या मुळाशी विवाह नावाचं पवित्रपणाचा बुरखा. तो आता जळू लागलाय, दुर्गंधी सुटतेय. हे गुन्हे नाहीत फक्त, हे एका युगप्रणालीवरचं अविश्वासाचं राजवट आहे, ज्यात प्रेम, आदर, समर्पण हे शब्द केवळ पुस्तकातले राहिलेत आणि सत्यात उरले द्वेष, संकल्पनांचा बलात्कार आणि अहंकार. महादेवांनी रावणाला क्षमा केली नव्हती, कारण त्याने ब्राह्मणाचे वेषांतर केलं होतं. त्याच्या वेशाखाली दडला होता कपट. आजच्या विवाहित नरनारींनी त्याहून घृणास्पद वेश परिधान केला आहे, प्रेमाचे, समतेचे, सहजीवनाचे. मात्र आत आहे आकस, फसवणूक आणि हिंसेचा नंगानाच. आणि त्यावर समाज चालवत आहे गणित. मृत्यूची मोजदाद चालली आहे, माणुसकीची नाही. हे लग्न नाहीत, हे एकमेकांची आयुष्ये तोडून बांधलेले व्यवहार आहेत. मुलींचे आई वडील म्हणतात, संसार सावर, आमचा मान राख. आणि मुलींना मात्र दिले जाते फक्त कोंडी. समाजाला आता प्रश्न विचारायलाच हवा, विवाह ही संस्था आहे की हिंसेची संमती? का आजचा विवाह म्हणजे कोर्टातली पायरी आणि पोस्टमार्टमची तयारी? मुलींच्या हातात काय द्यायचं, बांगड्या की बनावट स्वातंत्र्य? मुलांच्या हातात काय शिल्लक ठेवायचं काय शिल्लक ठेवलंय, जबाबदारी की जुलमाचा शिक्का? हे थांबवायचं असेल तर एकमेकांवर नव्हे, स्वतःच्या विचारसरणीवर बोट ठेवावं लागेल. स्त्री असो वा पुरुष, दोघांनाही नर नारी नव्हे, माणूस व्हावं लागेल. नाहीतर पुढची बातमी फक्त तुमची वाट पाहतेय.